विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. Ignite Police Bharti या नवीन YouTube चॅनलवर आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण जर इयत्ता 12वी उत्तीर्ण असाल आणि सरकारी नोकरीत जाण्याची तुमची इच्छा असेल, अंगावर खाकी वर्दी परिधान करण्याचं तुमचं स्वप्न असेल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी. लवकरच पोलीस भरती प्रक्रियेला सुरुवात होत आहे आणि यामध्ये 12वी उत्तीर्ण असलेल्या उमेदवारांना सुवर्ण संधी आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की संपूर्ण पोलीस भरतीची नेमकी प्रक्रिया असते कशी. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती होण्यासाठी शैक्षणिक पात्रता किती असावी लागते, मैदानी चाचणी कशी असते, अभ्यासक्रम काय असतो आणि परीक्षा पद्धत कशी असते, ग्राउंड कसं असतं आणि लेखी परीक्षा कशी असते या संबंधी विस्तृत माहिती जाणून घेणार आहोत. बघा आता शैक्षणिक पात्रता बघा, किमान इयत्ता 12वी किंवा समकक्ष, म्हणजे तुम्ही जर फक्त 12वी पास जरी असाल तरी सुद्धा तुम्ही या परीक्षेचा फॉर्म भरू शकतात, या भरती प्रक्रियेमध्ये सामील होऊ शकतात. ठीक आहे, 12वी किंवा 12वी समकक्ष. आणि माजी सैनिकांच्या बाबतीमध्ये तुमची जर सैनिकी सेवेमध्ये 15 वर्ष सेवा झाली असेल तर तुम्ही इयत्ता 10वी उत्तीर्ण असलं तरी चालणार आहे आणि 15 वर्षापेक्षा कमी सर्व्हिस झालेली असेल तर मात्र तुम्हाला इयत्ता 12वी पास असणं गरजेचं असणार आहे, लक्षात घ्या. चला आता वयोमर्यादा, ठीक आहे, तर जाणून घ्या. तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर 18 वर्षापासून ते 28 वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येईल. त्याच पद्धतीने तुम्ही जर ओपन सोडून बाकी कोणत्याही कॅटेगरीमध्ये असाल तर 18 ते 33 वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येईल. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आपण असाल तर 45 वर्षापर्यंत हा फॉर्म आपल्याला भरता येईल. माजी सैनिकांच्या बाबतीमध्ये तुमचा जो सेवा कालावधी आहे तो सेवा कालावधी अधिक 3 वर्ष इतकी तुम्हाला सवलत राहील. आणि पदवीधर अंशकालीन उमेदवारांच्या बाबतीमध्ये 55 वर्षापर्यंत, तर आपण जर अनाथ कॅटेगरीमध्ये असाल तर 33 वर्षापर्यंत हा फॉर्म आपल्याला भरता येणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जर 31 डिसेंबरच्या आत जाहिरात आली तर याच्यामध्ये आणखी 2 वर्ष वयाची सूट असणार आहे, हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, शारीरिक पात्रता काय लागते तर लक्षात घ्या. तुम्ही जर महिला उमेदवार असाल तर तुमची किमान उंची 155 सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. पुरुष उमेदवारांच्या बाबतीमध्ये किमान उंची 165 सेंटीमीटर असणं गरजेचं आहे. छाती, आता हा नियम महिलांच्या बाबतीत लागू होत नाही. पुरुषांच्या बाबतीमध्ये न फुगविता 79 सेंटीमीटरपेक्षा कमी नसावी, म्हणजे न फुगवता किती पाहिजे, 79 सेंटीमीटर, आणि ती 5 सेंटीमीटर तुम्हाला फुगवता आली पाहिजे. हे आहे छातीचा क्रायटेरिया. ठीक आहे. आता तुम्ही जर प्रावीण्यप्राप्त खेळाडू असाल तर मात्र तुम्हाला उंचीमध्ये 2.5 सेंटीमीटर इतकी सूट राहील, हे लक्षात घ्या, पुरुष असा किंवा महिला असा.
बघा आता मग नेमकी ही भरती प्रक्रिया कशी होते तर लक्षात घ्या, अगोदर तुम्हाला ग्राउंड द्यायचा आहे, त्यानंतर तुम्हाला लेखी परीक्षा द्यायची आहे, त्यानंतर मग मेडिकल आणि कागदपत्र तपासणी, ह्या 3 टप्पे साधारणतः तुम्हाला द्यावे लागतात. बघा मग आता सगळ्यात आधी ग्राउंड कसं होतंय आपलं, तर लक्षात घ्या ह्या ग्राउंडमध्ये फक्त 3 इव्हेंट आपल्याला असणार आहेत. त्यामध्ये 1600 मीटर पुरुषांना धावायचं आहे, महिलांना 800 मीटर रनिंग करायची आहे, बाकी 100 मीटर रनिंग पुरुष आणि महिला दोघांनाही असणार आहे आणि गोळाफेक पुरुष महिला दोघांनाही असणार आहे. ठीक आहे, चला मग आता आपण समजून घेऊया की साधारणतः किती मार्क्स या सगळ्या इव्हेंटला असतात. बघा पुरुष उमेदवारांच्या बाबतीमध्ये 1600 मीटर धावण्यासाठी तुम्हाला 5 मिनिटं 10 सेकंद हा वेळ मिळणार आहे. त्या वेळेमध्ये तुम्ही जर धावलात तर मात्र तुम्हाला 20 गुण मिळतील आणि थोडा जास्त वेळ तुम्ही घेतला तर त्या प्रमाणात मग थोडे गुण कमी होत जातात. ठीक आहे, 100 मीटर नंतर परत तुम्हाला धावायचं आहे 11.50 सेकंदामध्ये. ठीक आहे, यासाठी तुम्हाला 15 गुण असणार आहेत. आणि गोळाफेक, गोळा तुम्हाला फेकायचा आहे 7 किलो 260 ग्रामचा, त्याला तुम्हाला 8.5 मीटर फेकायचा आहे 15 मार्कांसाठी. असे टोटल झाले हे 50 मार्कांसाठी तुमचे असणार आहे मैदानी चाचणी, अर्थात ज्याला आपण ग्राउंड म्हणतो. आता या ग्राउंडमध्ये तुम्हाला किमान 50% मार्क घ्यायचेच आहे तरच तुम्ही लेखी परीक्षेला पात्र होणार आहात. म्हणजेच 50 पैकी तुम्हाला किमान 25 मार्क घ्यावेच लागणार आहेत. ठीक आहे, चला पुढे. आता महिला उमेदवारांच्या बाबतीत बघा, आता महिला उमेदवारांच्या बाबतीमध्ये 800 मीटर धावायचं आहे 2 मिनिटं 50 सेकंदामध्ये, त्यासाठी असणार आहेत 20 मार्क. 100 मीटर धावायचं आहे 14 सेकंदामध्ये, त्यासाठी असणार आहेत 15 मार्क. आणि 4 किलोचा गोळा फेकायचा आहे 6 मीटर, त्यासाठी असणार आहेत 15 मार्क. असे टोटल झाले 50 मार्क. आणि लक्षात घ्या, मी तुम्हाला जो नियम सांगितला तोच लागू होतो की ग्राउंडमध्ये तुम्हाला किमान 50% मार्क घ्यावे लागतील तरच तुम्ही लेखी परीक्षेला पात्र होणार आहात. ठीक आहे, चला पुढे. आता लेखी परीक्षा कशी होते लक्षात घ्या, तर लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला असणार आहेत 100 प्रश्न आणि 100 प्रश्नांचं जे वर्गीकरण आहे ते कसं असणार आहे बघा, तर मराठी व्याकरण असणार आहे 25 प्रश्नांसाठी किंवा 25 मार्कांसाठी, अंकगणिताचे 25 प्रश्न 25 मार्कांसाठी, बुद्धिमापन चाचणीचे 25 प्रश्न 25 मार्कांसाठी आणि सामान्य ज्ञान चालू घडामोडी ह्याचे 25 प्रश्न 25 मार्कांसाठी. अशा पद्धतीनं हे 25 25 25 म्हणजे हे 100 मार्क झाले, 100 प्रश्न 100 मार्क आणि वेळ तुम्हाला मिळणार आहे 90 मिनिटांचा. ठीक आहे, किती वेळ मिळणार आहे? 90 मिनिटांचा. ठीक आहे, आता लक्षात घ्या, उमेदवारांना लेखी परीक्षेमध्ये किमान 40% गुण मिळवणे आवश्यक आहे. लेखी परीक्षेमध्ये 40% पेक्षा कमी गुण असलेले उमेदवार अपात्र समजण्यात येतील. जर मेरिट लिस्टमध्ये तुमचा विचार व्हावा असं तुम्हाला वाटत असेल तर किमान ह्या लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला 40% मार्क हे घ्यायचेच आहेत, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला पुढे. मग विद्यार्थी मित्रांनो, कागदपत्र, आता जे बघा जनरली कागदपत्र काय लागतात, तर तुमचं जे 10वीचं आणि 12वीचं जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला तुम्हाला लागणार आहे, किंवा डोमासाईल लागेल, जातीचा दाखला लागेल, नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र लागेल, शैक्षणिक पात्रता कागदपत्रे, त्यानंतर मैदानी व लेखी चाचणीचं प्रवेशपत्र, 4 I card size photo, कोणतेही 2 ओळखपत्र आणि आपणाला ईमेलद्वारे पाठवण्यात आलेल्या साक्षांकन नमुना सही व शिक्क्यासह भरून. ठीक आहे, म्हणजे आता हे डॉक्युमेंटचं आपल्याला नंतर करायचं आहे. ठीक आहे, पण हे सगळे डॉक्युमेंट आपल्या सगळ्यांकडे असतात, तेच हे सगळे डॉक्युमेंट आहे, यात काही वेगळं काही नाही. डॉक्युमेंटची चिंता करू नका, ही सगळ्यात शेवटची प्रोसिजर आहे, पण डॉक्युमेंट मात्र आत्तापासून आपल्याकडे असणं गरजेचं आहे, कारण नंतर आपली धावपळ होत नाही. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, मेडिकल, आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मेडिकल बाबत अनेक शंका आपल्या मनामध्ये असतात, अनेक ऐकीव गोष्टी आपण ऐकलेल्या असतात आणि आपण मनामध्ये काहीतरी वेगळंच भ्रम करून ठेवत असतो. तर बघा, याच्यामध्ये पोलीस भरतीचं जे मेडिकल आहे ते अगदी आर्मीच्या मेडिकल सारखं इतकं स्ट्रिक्ट नसतं. हे पोलीस भरती मेडिकल अगदी सहज आणि सोपं मेडिकल असतं. यामध्ये प्रामुख्यानं काय चेक होतं, तर तुम्ही तिथे मेडिकलला गेल्या गेल्या तुमचं ब्लड प्रेशर चेक केलं जातं, बीपी चेक केला जातो, त्यानंतर तुमची ब्लड आणि युरिन टेस्ट केली जाते. त्यानंतर मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे तुमचे कान तपासले जातात. त्यानंतर तुम्हाला कलर ब्लाइंडनेस, म्हणजे अर्थात ज्याला आपण रंग आंधळेपणा म्हणतो ते आहे का ते चेक केलं जातं, आणि डोळे तपासले जातात, लांबचं जवळचं तुम्हाला व्यवस्थित दिसतंय का हे बघितलं जातं. याच्यामध्ये हेच जास्त महत्वाचं आहे. ठीक आहे, डोळे तपासणे. तर बस एवढे फक्त गोष्टी तुम्हाला मेडिकलमध्ये केल्या जातात, लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, एक खूप चांगली संधी आपणा सर्वांसमोर आहे. येणाऱ्या काळामध्ये जर आपल्याला पोलीस भरती व्हायचं असेल तर आतापासूनच जोरदार अभ्यास करा, कारण खूप चांगली आणि मोठी भरती लवकर सुरू होत आहे. आणि यामध्ये पुन्हा एकदा सांगतो मी, जर आपण 12वी उत्तीर्ण असाल तर एक चांगली सुवर्ण संधी आपल्याला असणार आहे. आपल्याला या भरतीमध्ये मदत व्हावी, योग्य गायडन्स व्हावं, यासाठी इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही रेकॉर्डेड पोलीस भरतीची बॅच आपल्याला फक्त 999 रुपयामध्ये उपलब्ध करून देत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, अधिक माहितीसाठी 8888996116 या नंबरला संपर्क करा. आणि सगळ्यात विशेष गोष्ट म्हणजे पोलीस भरतीच्या अशाच नवीन नवीन अपडेटसाठी, नवीन नवीन माहितीसाठी, तेही एक्सपर्ट फॅकल्टीकडून तुम्हाला माहिती मिळेल, त्यासाठी आजच इग्नाइट अकॅडमीचं हे इग्नाइट पोलीस भरतीचं YouTube channel subscribe करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.